नमस्कार जय ज्योती जय क्रांती मी शंकरराव लिंगे राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष आज पी डीओ लाईव्हच्या माध्यमातून आपल्याबरोबर बोलण्याचं एकच महत्त्वाचं कारण आहे की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दोन टप्प्याच्या लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि तिसरा टप्पा हा सात मे दोन हजार चोवीस रो रोजी महाराष्ट्रामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पार पडत आहे त्यानिमित्त अतिशय महत्त्वाचा एक संदेश आपल्याला द्यायचा आहे याचं कारण असं आहे की गेल्या सहा सात महिन्यामध्ये महाराष्ट्रामधलं हे शिंदे फडणवीस पवार सरकार हे ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून भांडण लावत आहे किंवा भांडण लावून ठेवलेलं आहे जे सहा सात महिन्यापासून जारांगे पाटील यांनी मराठा समाजाला मधून आरक्षण मिळवण्यासाठी जे जे मोर्चे मेळावे घेण्यात आलेले आहेत त्यामध्ये प्रचंड शक्तीने मराठा समाज उतरलेला आहे मराठा समाजाची संख्या आणि दबाव पाहून महाराष्ट्रातील सरकार त्यांच्या दबावाखाली येऊन खास करून मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी रात्री बारा बारा एक एक वाजता असे जी आर काढलेले आहेत ते सर्व बेकायदेशीर आहेत जातीसाठी माती खाण्याचा कार्यक्रम हा या शिंदे सरकारने चालू केलेला आहे या शिंदे सरकारने जस्टिस शिंदे कमिटी स्थापन करून महाराष्ट्रातील खास करून मराठवाड्यातील निजामाच्या नोंदी शोधण्याचं चा काम चालू केलं आणि त्याच्यामध्ये कुणबी मराठा मराठा कुणबी अशा नोंदणी शोधण्याचं काम चालू केलं आणि याच्यामध्ये निजामाने ज्या नोंदी घेतलेल्या आहेत त्या नोंदी ह्या सर्व ज्यांच्या नावावर जमीन आहे त्यांना कुणबी म्हटलेला आहे परंतु कुणबी हे फक्त कोकणात आहेत आणि ते कोकणातील कुणबी हे डोंगराळ भागात राहतात त्यांच्याकडे कुठलीही जमीन नाही कोकणातील ते जमीनदार किंवा शाण्णवकोळी मराठा यांच्याकडच्या जमिनी त्या खोतीने घेतात कुळानी खंडाने किंवा मोलमजुरी करतात पडेल ती कामं ह्या शाण्णवकुळी मराठा समाजाचे करतात कुठल्याही कार्यक्रमामध्ये कोणत्याही उत्सवामध्ये लग्नामध्ये त्यांची सर्व कामे हा कुणबी समाज करतो त्यांना पाणी भरण्यासाठी त्यांच्या महिलांनासुद्धा या शाण्णवकुळी मराठ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या सपाटीवर आहेत तळ कोकणात आहेत त्यांच्या विहिरीवर यांना तीन तीन चार चार किलोमीटर पाणी भरायला यावं लागतं अशा ह्या काबड कष्ट करणाऱ्या त्यांच्या महिला आहेत सर्व सुविधापासून हा समाज वंचित आहे अनटचेबल सारखा आदिवासी सारखा राहतो म्हणून ह्याला कुणबी म्हटलेला आहे आणि काही जमाती अशा आहेत की त्या विदर्भामध्ये आहेत ज्या तिरळा कुणबीसारख्या आहेत त्याच्यामध्ये तीस चाळीस जाती आहेत त्या कुणबी आहेत आणि ह्या दोघांनाही क्षेत्रबंधन आहे पश्चिम महाराष्ट्रात असा समाज कुठंच नाही उत्तर महाराष्ट्रात नाही किंवा मराठवाड्यात नाही परंतु जाणून बजून हे शिंदे सरकार शिंदे कमिटी स्थापन करून खोट्या कुणबी नोंदी शोधून याच्यामध्ये एस सी असेल एस टी असेल किंवा क्षत्रिय समाज असेल किंवा वैश्य समाज असेल ब्राह्मण समाज असेल या सर्व समाजालाच त्या निजामाच्या नोंदीमध्ये कुणबी म्हटलेला आहे मग हे सर्व कुणबी आले तर महाराष्ट्रातील सर्वच समाजच हा मोबिसे होऊ शकतो आणि हे आरक्षणाचा गोंधळ उडू शकतो दुसरा जे आरचा मसुदा म्हणजे सगळे सोयरे आणि सगळे सोयरे ज्याचा जो मसुदा आहे तो लग्न करून ज्या मुली या मराठा समाजाकडे येतील त्यांच्या सोयऱ्यांना म्हणजेच मुलीकडच्या नातेवाईकांना आईना वडिलांना त्यांच्या चुलत्यांना भावांना बहिणींना सगळ्यांना यांना त्यांचे दाखले द्यावेत म्हणजे यांच्यामुळे जर यांच्याकडे एखादी बेशी समाजातील मुलगी लग्न करून आली तर हे सर्व बेशी समाजाचं आरक्षण खाऊन टाकतील आदिवासींचं आलं तर आदिवासी खाऊन टाकतील असे सर्वांचं आदि हे आरक्षण खाऊन टाकतील अशी व्यवस्था ही सगळे सोयऱ्यामध्ये आहे आणि याचा घाट त्यांनी घातलेला आहे त्यामुळं ओबीसी समाज हा भयभीत झालेला आहे आणि या भयभीत समाजाच्या बाजूने या सरकारने कोणतीही कारवाई केली नाही बॅकडोअरने मराठा समाजाला कुणबी मराठा मराठा कुणबी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कुणबी सर्टिफिकेट देण्याचा सपाटा लावलेला आहे याच्यामुळं खऱ्या ओबीसीना ओरिजिनल ओबीसीना याच्या पुढे शिपायाची नोकरी मिळणार नाही किंवा ग्रामपंचायतचा साधा मेंबरसुद्धा होता येणार नाही राजकीय आरक्षण सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील हे लोक खाऊन टाकतील आत्ताच काही दोन हजार चारचा जी आरचा आधार घेऊन म्हणजे कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हा जे आर दोन हजार चार साली माननीय सुशील कुमार शिंदे शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला निघाला आणि त्याचा आधार घेऊन बऱ्याच लोकांनी सर्टिफिकेट आणलेले आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये याचा फटका नगर जिल्ह्यातील ओबीसीना बसलेला आहे त्या ठिकाणी ऐंशी टक्के जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य किंवा ग्रामपंचायतचे सदस्य सरपंच हे मराठा समाजाचे झालेले आहेत सोलापूर जिल्ह्यात ही अशीच परिस्थिती आहे सांगली सातारा कोल्हापूरमध्ये अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आता तर राजरोज सर्टिफिकेट दिल्यानंतर या ओबीसीचं सर्वच सामाजिक शैक्षणिक राजकीय आर्थिक नोकऱ्यातील सर्वच आरक्षण संपणार आहे संपलेलं आहे आणि इम्प्रिकल डेटा नसल्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकाच तीन वर्षापासून घेतलेल्या नाही त्यामुळं या ओबीसी समाजाचं जे होतं नव्हतं ते थोडंफार ते सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दल आरक्षण यांच्या डोळ्यात खुपत होतं ते त्यांनी बंद केलेलं महाराष्ट्रातील सर्व समाजाची जातनिहाय जनगणना करण्यासाठी मागासवर्गीय आयोगाने पाचशे कोटीची मागणी केलेली होती परंतु यांनी आर्थिक तरतूद केली नाही बिहारसारख्या बिमारू राज्यांनी जातनिहाय जनगणना केलेली आहे आणि त्या ठिकाणी जेवढी संख्या आहे तेवढं आरक्षण दिलेलं आहे आणि महाराष्ट्र सरकार हे अग्रण्य सरकार आर्थिकदृष्ट्या मजबूत सरकार यांनी हे ओबीसीना जाणून बुजून जातनिहाय जनगणना न झाल्यामुळं इम्प्रिकल डेटा त्यांनी केंद्र सरकारकडूनही मिळवला नाही आणि जातनिहाय जनगणनाही केली नाही त्यामुळं यातला ओबीसी समाज हा राजकीय आरक्षणापासून मुकलेला आहे त्याच्यामध्ये बंठी आयोगाने घरात बसून मतदार यादीतून आपल्या आटनावावरून इम्प्रिकल डेटा तयार केला त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शहाण्णव पुळी आणि शहाण्णव पुळीमधील जे आडनाव आहेत ते सर्व समाजामध्ये आहेत त्यामुळं ओपनची संख्या जास्त दाखवून ओबीसीची संख्या घटवून ती साठ पासष्ट टक्के असताना अडुतीस चाळीस टक्के दाखवलेले आहे त्यामुळं या ओबीसीचं राजकारण संतुष्टात आलेलं आहे चाळीस टक्के जागा ह्या राजकारणातील शैक्षणिक दाखल्यातील किंवा नोकऱ्यातील कमी झाले आहेत सुद्धा आता हे सर्वच मराठा समाज ओबीसीमध्ये आला तर काय होईल या शिंदे सरकारने फडणवीस सरकारने सांगितलेलं आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीवर अन्याय करणार नाही म्हणून त्यांनी जस्टिस सुखरे मागासवर्गीय मराठा कमिटी मराठा आयोग स्थापन करून पूर्वीचे जे मागासवर्गीय सदस्य होते त्यांचे सगळे राजीनामा घेऊन हे मराठा आयोग निर्माण करून भोग सर्वेक्षण करून या समाजाला मागास ठेवलेला आहे आत्ता बरेच ओपनच्या लोकांनी कोर्टामध्ये धाव घेतलेले आहे आणि पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण रद्द करावं म्हणून हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या आहेत आणि या याचिका ह्या इंद्रासानी खटल्याप्रमाणे चालल्या तर हे आरक्षण रद्द होणार आहे त्यांना दिलेले मराठा समाजाला दिलेलं हे पन्नास टक्क्याच्या पुढचं जे आरक्षण आहे ते रद्द होणार आहे आणि पर्यायानं या सरकारनी मराठा समाजाला मागासवर्गीय ठरवल्यामुळे हे सर्व आम्ही मागासवर्गीय आहोत आम्ही ओबीसी आहोत म्हणून दादागिरी करून या ओबीसीच्या आरक्षणामध्ये ते येणार आहेत आणि ते आल्यामुळं आमचं हे ओबीसीचं सर्व आरक्षण हे फस्त करणार आहेत तर हे शिंदे फडणवीस सरकार यांनी ओबीसीवर अन्याय केलेला आहे ओबीसीला न्याय दिलेला नाही ओबीसी भयभीत झालेला आहे ओबीसीच्या प्रतिष्ठानावर ओबीसीच्या व्यापारावर ओबीसीच्या हॉटेलवर मराठा आंदोलनकारी गुंडांनी हल्ला करून दुकानं जाळलेले आहेत हॉटेल जाळलेले आहेत आमदाराच्या लोकप्रतिनिधीच्या घरावरी हल्ला केलेला आहे सर्व महाराष्ट्रातील ओबीसी समाज हा भयभीत झालेला आहे आणि यातून मराठा समाज हा अग्रेसर झालेला आहे त्याचा परिणाम या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा मराठा समाज धमकी देत आहे की ज्यांनी आपल्याला आरक्षण दिलं नाही ज्यांनी आरक्षणाला विरोध केला आहे त्यांना पाडा आणि जे ओबीसीचे नेते आहेत त्यांना खालच्या पातळीच्या भाषा वापरून त्यांचा अपमान केलेला आहे कोणत्या पक्षाने या ओबीसीच्या नेत्याला जर तिकीट दिलं तर ते कसे निवडून येतात ते पाहतो असं आमचे एकमेव नेते मान्य छगनरावजी भुजबळ साहेब यांना मराठ्यांनी दबाव टाकून या भाजप प्रणित एन डी ए आघाडीच्या सर्व पक्षांनी मिळून आमच्या ओबीसीचा नेता माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना लोकसभेचं तिकीट नाकारलं भुजबळ साहेब हे स्टार प्रचारक असताना त्यांना प्रचारापासून दूर ठेवलेलं आहे त्यांचा कोणत्याही पोस्टरवर फोटो येत नाही कोणत्याही मीटिंगमध्ये त्यांचा सल्ला घेतला जात नाही कोणत्याही निर्णयामध्ये भुजबळ साहेब सहभागी दिसत नाहीत एका दृष्टीनं भुजबळ साहेबांना आणि काही ठराविक का ओबीसीच्या नेत्यांना या एन डी ए आघाडीतील सर्वच ओबीसीच्या नेत्यांना साईडलाईन केलेला आहे म्हणजे ह्या ओबीसीचा फार मोठा अपमान केलेला आहे ओबीसीवर अन्याय केलेला आहे आत्तापर्यंत दोन टप्प्यातील निवडणुकामध्ये ओबीसी शांत होता परंतु आत्ता ओबीसी शांत बसणार नाही साहेबांना तिकीट दिलं नाही प्रचारामध्ये भाग घेतला घेऊ दिला नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रचारामध्ये त्यांचा फोटो वगैरे वापरला नाही स्थानिक प्रचारामध्ये सुद्धा त्यांना सहभाग घेऊ दिला नाही अशा प्रकारे आमच्या नेत्यांना अपमानित केल्यामुळं महाराष्ट्रातील देशातील तमाम ओबीसी समाजाने यापुढे एन डी ए आघाडीच्या उमेदवारांना जे प्रस्थापित उमेदवार आहेत त्यांना मतदान करू नये कोणत्याही पक्षामध्ये जे ओबीसीचे सक्षम उमेदवार आहेत त्यांना पहिल्यांदा मतदान करावं ज्या ठिकाणी ओबीसी नाही त्या ठिकाणी एस सी एस टी मायनॉरिटी मुस्लिम समाजातील उमेदवार सक्षम असेल तर त्यांना मतदान करावं हो। बऱ्याच ठिकाणी पाहिलं असता बऱ्याच राष्ट्रीय पक्षांनी प्रादेशिक पक्षांनी ओबीसीना डावललेला आहे आणि ओबीसीना खासदारकीचं तिकीट दिलेलं नाही त्या पक्षांना ओबीसी समाजाने मतदान करू नये ज्या ठिकाणी सक्षम ओबीसीचे उमेदवार नाहीत बीसीची बी उमेदवार नाहीत अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचे मायनॉरिटी समाजाचे उमेदवार नाहीत त्या ठिकाणी इंडियन नॅशनल काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस पक्षांना आपण मतदान करावं याचं एक महत्वाचं कारण आहे की गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून या काँग्रेस पक्षानं सुद्धा ओबीसीवर अन्याय केलेला आहे कालिलकर आयोग लागू केला नाही मंडल आयोग लागू करण्यासाठी प्रयत्न केला नाही किंवा त्याच्या विरोधात इंदिरा गांधी असतील किंवा राजीव गांधी असतील किंवा राव असतील यांनी मंडल आयोग लागू करण्यासाठी प्रयत्न केले नाहीत किंवा क्रिमी लहरची अट्ट त्याच्यामध्ये टाकली जात निहाई जनगणना केली नाही त्यामुळं पन्नास पेक्षा जास्त आरक्षण देता आलं नाही तरी सुद्धा आता राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब हे दलित समाजातून येतात त्यांनी सर्व आरक्षण वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी मोहीम राबवलेली आहे आणि त्यांच्या अजेंड्यामध्ये त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये संविधान वाचवणे जातनिहाय जनगणना करणे जी आरक्षणाची मर्यादा जी आहे ती पन्नास टक्क्याची मर्यादा मोडून लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देणे या प्रमुख बाबीला त्यांनी स्थान दिलेलं आहे परंतु यापुढेही जाऊन आमची मागणी आहे की या काँग्रेस पक्षाने जरी पंच्याहत्तर वर्षापासून आमच्यावर अन्याय केला असला तरी आत्ता राहिलेल्या टप्प्यामध्ये ओबीसी समाजाला जास्तीत जास्त लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व देऊन देशामध्ये दाखवून द्यावं की आरक्षण नसतानासुद्धा आम्ही ओबीसीला जास्तीत जास्त प्रमाणात प्रतिनिधित्व दिलं आणि त्यांना निवडून आण आणलं तर याचा परिणाम पुढल्या विधानसभेच्या निवडणुकीला खास करून या काँग्रेस पक्षाला होईल कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाने चांगलं धोरण राबवलेलं आहे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष हे ओबीसी समाजाचे आहेत नेते हे मान्य विजयजी वडेट्टीवार हे सुद्धा ओबीसी समाजाचे आहेत परंतु या दोघांनाही काही प्रस्थापित या काँग्रेसमधील लॉबी या दोघांचं खच्चीकरण करत आहे तर यामध्ये काँग्रेसच्या वरिष्ठांनी वेळीच हस्तक्षेप करावा आणि ओबीसीला न्याय द्यावा अन्यथा ओबीसी तुमच्याकडं कधीही डुंकून पाहणार नाही आत्ता आम्ही आपण सर्व आमच्यावर केलेले अन्याय सहन करूनसुद्धा आम्ही तुमच्या पाठीमागे राहण्याचा विचार केलेला आहे आणि मी शंकरराव लिंगे राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन अध्यक्ष सर्व ओबीसी समाजांना आणि मागासवर्गीय समाजांना सर्वांना विनंती करत आहे की आपलं आरक्षण वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी देश वाचवण्यासाठी देशातील युवकांना रोजगार मिळण्यासाठी जे काँग्रेसनं पावलं उचवण्यास सुरुवात केलेली आहे आणि अनेक ठिकाणी अने ओबीसीचे मुख्यमंत्री नेमण्यास सुरुवात केलेली आहे त्यामुळं आपण सध्याच्या या परिस्थितीचा विचार करून राष्ट्रीय नॅशनल काँग्रेस काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मतदान करून विजय करावं ही विनंती करतो आणि थांबतो जय ज्योती जय क्रांती जय भीम जय महाराष्ट्र जय भारत जय संविधान जय ओबीसी धन्यवाद